सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली रेल्वे स्थानक परिसराचं सुशोभीकरण कामाचं लोकार्पण समारंभ शुक्रवारी नऊ ऑगस्ट रोजी वाजून मिनिटांनी संपन्न होणार आहे महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा होणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनात भर पडताना आपल्याला पाहायला मिळते कणकवली शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात कोकणातील रिक्षा पार्किंग बस स्टँड लहान मुलांसाठी गार्डन गोठनदेव मंदिर सुशोभीकरण आय लव्ह कणकवली शंभर फूट उंच झेंडा भिंतीवरती कोकण संस्कृती आणि पर्यटन स्थळं रेल्वे आणि बांधकाम विभाग यांच्या सांघिकतेची कलाकृती भव्य प्रवेशद्वार मुंबईतून येणाऱ्या चाकरमानांना एकाच ठिकाणी सर्व कोकण संस्कृतीचं दर्शन पाहायला मिळणार आहे क्रांती दिनाचं औचित्य साधून रेल्वे स्टेशनच्या प्रवेशद्वारावर शंभर फूट असल्याचं कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड यांनी महाराष्ट्र माझा नेटवर्क डिजिटल न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं या लोकार्पण प्रसंगी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर खासदार नारायण राणे आमदार निरंजन डावखरे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार नितेश राणे आमदार वैभव नाईक जिल्हाधिकारी किशोर तावडे कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे अध्यक्ष संतोष कुमार झा मुख्य अभियंता शरद राजभोज अधीक्षक अभियंता छाया नाईक कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड उपविभागीय अधीक्षक विनायक जोशी कनिष्ठ अभियंता शुभम दुडे आधी उपस्थित राहणार आहेत राष्ट्रप्रेमाची भावना विकसित व्हावी प्रत्येकाच्या मनामध्ये हा त्याच्यापटी मोठा उद्देश आहे या ठिकाणी वेगवेगळी शिल्प आहेत राष्ट्रध्वजानंतर येथेच आम्ही बाल उद्यान केलेलं आहे वी दास साहेबांनी जे कवी प्रसिद्ध कवी आणि लेखक आहे त्यांनी राणीचा बाग हे कविता संग्रह प्रसिद्ध केला होता त्या राखाली तर राणीचा बाग बाल उद्यान असं त्या आम्ही गार्डनला किंवा त्या बाल उद्याना नाव दिलेलं आहे त्याचंही उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे या ठिकाणी कोरठण देवस्थान आहे त्याचंही आम्ही या ठिकाणी शिशोभीकरण केलेलं आहे ते मान्यवर त्याचं निरीक्षण करतील आणि या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पीठ कापून या रेल्वे स्टेशनचा उद्घाटनाचा कार्यक्रम उद्या संपन्न होणार या कार्यक्रमाला आदरणीय पालकमंत्री बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण साहेब उपस्थित राहणार आहेत आदरणीय दीपकजी केसरकर शालेय शिक्षण मंत्री उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाला स्थानिक आमदार नित राणे राणेसाहेब उभा राहणार आहेत माननीय खासदार नारायण राणेसाहेब उपस्थित होणार आहेत या कार्यक्रमाला वैभव नाईक साहेब उपस्थित राहणार आहेत ज्ञानेश्वर म्हात्रे निरंजन गावकरे हे विधान परिषदेचे जे आमदार आहेत तेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे मान्यवर अधिकारी आणि सा रेल्वेचे सुद्धा मान्यवर वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमाला उद्या उपस्थित राहणार आहेत